श्रावण महिन्यामध्ये भरपूर गोडाधोडाचे पदार्थ बनवले जातात. प्रत्येक वेळी गोड पदार्थ काय बनवावा हे समजत नाही. भरपूर पौष्टिक असा दाणेदार मऊसूत आणि गुळातील lapshi शिरा बनवत आहोत. इथं आपण तीनच पदार्थामध्ये हा शिरा बनवत आहोत, परंतु परफेक्ट प्रमाण याचं सांगितलेलं आहे. नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. रेसिपी शेवटपर्यंत पहा, परफेक्ट प्रमाणात टिप्ससह आपण सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. इथं मी रेडीमेड lapshi रवा वापरलेला आहे. कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला उपलब्ध होऊ शकतो. हा रवा मीडियम साईजचा मी घेतलेला आहे. हा बारीकही मिळतो आणि थोडा जाडही मिळतो, त्यातला मीडियम साईजचा मी वापरलेला आहे. हा रवा अतिशय पौष्टिक आणि चविष्ट असतो. त्यामध्ये फायबर आणि प्रोटीनचे सर्वात जास्त प्रमाण असते. हा रवा गव्हापासून बनवल्यामुळं शिजायला थोडा वेळ लागतो, परंतु पाण्याचं प्रमाण योग्य ठेवलं तर व्यवस्थित शिजतो. माझ्या अशाच पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन येत राहील. इथं मी कढईमध्येच हा शिरा बनवणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये चार पाच चमचे तूप टाकलेलं आहे. तूप छान गरम झालं की आपण त्यामध्ये खोबऱ्याचे काप भाजून घेणार आहोत. सुरुवातीलाच मी ड्रायफ्रूट्स आणि खोबऱ्याचे काप या तुपामध्ये तळून घेणार आहोत. हा शिरा कुकरमध्येही बनवू शकतो, परंतु कुकरमध्ये असा दाणेदार बनत नाही, जास्तच मऊ होतो, त्यामुळे मी कढईमध्ये बनवलेला आहे. हा शिरा करताना रवा एक अगदी छान भाजला पाहिजे. अगदी गुलाबी रंगावर छान भाजून घ्यायचा, त्याचा रंग चेंज होईपर्यंत तुम्ही भाजायला पाहिजे. रवा कच्चा ठेवला तर रवा शिजतही नाही व्यवस्थित आणि चवीलाही व्यवस्थित लागत नाही. साधारण पाच ते सात मिनटं मी छान हा रवा भाजून घेतलेला आहे. इथं मी रवा शिजायला रव्याच्या तीनपट पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये गरमच पाणी वापरायचं आहे. रव्या ज्या वाटीनं आपण मोजून घेतलेला आहे त्याच वाटीनं आपण तीन वाट्या पाणी घातलेलं आहे. रवा आपला एक वाटी आहे तर तीन वाटी पाणी यामध्ये घालायचं. यामध्ये गरम पाणी घातल्यामुळं रवा लगेच शिजतो आणि फुलूनही येतो छान. रवा शिजायला साधारण पाच ते सात मिनटं लागतात. तर मी एक चमचाभर बडीशेप, वेलची आणि जायफळ घेतलेलं आहे आणि ते आपण कुटून घेणार आहोत. पाहू शकताय आपला रवा किती छान मऊशार शिजलेला आहे, तो अगदी दाणेदार झालेला आहे आणि शिजलेला आहे छान. इथं आपण गुळाचं प्रमाण जेवढा आपला रवा आहे तेवढाच गूळ आपण त्यामध्ये घालणार आहोत. ज्या वाटीनं रवा मोजून घेतला होता त्याच वाटीनं मी गूळ चिरून घेतलेला आहे, तेवढीच एक वाटी आपण गूळ यामध्ये टाकणार आहोत. एक वाटी रव्याला एक वाटी गूळ अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही गोड जर कमी खात असाल तर गुळाचं प्रमाण थोडं कमी करू शकता आणि ज्यांना पूर्ण गूळ आवडत नाही त्यांनी निम्मी साखर आणि निम्मा गूळ असंही वापरू शकता.
एकदा रवा शिजल्यानंतर अजिबात पाणी घालायची गरज लागत नाही. या गुळाच्या पाण्यामध्येच अगदी मऊशार आपला शिरा होऊन जातो. आता गूळ आला म्हणजे सुंठ पावडर आलीच, तर मी आता सुंठ पावडर आणि जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते घालून घेतलेलं आहे. गूळ छान वितळलेला आहे, अगदी एकसारखं झालेलं आहे. तर आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि आपले खोबऱ्याचे काप घालून घेऊया आणि सगळे पदार्थ घातल्यानंतर थोडीशी एक वाफ काढून घेऊया आणि सगळ्यात शेवटी वरून अजून दोन चमचे तूप टाकूया, जेणेकरून आपल्या तोंडामध्ये खाल्ल्यानंतर लगेच तुपाची टेस्ट येईल. असं केल्यामुळं तूप जास्त प्रमाणात पदार्थामध्ये टाकावं लागत नाही, परंतु पदार्थामध्ये तूप तर टेस्टला लागतंच. आपला मऊसूद दाणेदार lapshi रवा तयार झालेला आहे. तर आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि वरून परत थोडेसे आपण ड्रायफ्रूट्स सजावटीसाठी टाकूया. अशी पौष्टिक रेसिपी नक्की तुमच्या लहान मुलांना करून द्या. अतिशय टेस्टी आणि छान पौष्टिक असा हा शिरा लागतो. पाहताय ना तुम्ही किती दाणेदार अगदी छान मऊसूद असा आपला शिरा तयार झालेला आहे. तर त्यावरती मी थोडंसं खसखस टाकणार आहे. टेस्टलाही छान लागतं आणि दिसतंही छान. रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा आणि तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा तुमचे lapshi रव्याचा शिरा कसा झाला आहे तो. रेसिपी आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करा. धन्यवाद, आभारी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.